हाय, हॅलो, नमस्कार फ्रेंड्स, मी अश्विनी तुमच्या सगळ्यांची माझ्या नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत करते. तर चला, आम्ही आलेलो होतो थोडा वेळ बाहेर, कारण खूप दिवसापासून कुठं म्हणजे कुठं फिरायला जातही नाही आणि वेळही नाही भेटत जॉबमुळे. तर असंच आलो होतो थोडा वेळ. मागे स्वराज आणि स्वराजचे बाप्पा मस्त झोका खेळत आहे. मी पण खेळणार आहे. ते खेळत नव्हते, त्यांना म्हटलं खेळा जरा, कधीतरी काहीतरी वेगळं बाबा, तेच काम, तेच टेन्शन, तेच विचार, त्याच्यातून थोडं बाहेर या म्हटलं. लहानपण देगा देवा मुंगी साखरेचा रवा, ऐरावत रत्न थोर त्याशी अंकुशाचा मारा. घ्या बरं फास्ट. <laughs> घाबरत आहेत बाप्पा. तर चला फ्रेंड्स, आम्ही आलो होतो गार्डनला आणि तुम्हाला इथला व्ह्यू दाखवते. खूप छान आहे. सायंकाळची वेळ झालेली आहे आणि मस्त वाटते, वातावरण सुद्धा तितकंच छान आहे. इथे स्वराज व्हिडिओ शूट करत होता, त्याला म्हटलं थोडंसं शूट करतो. म्हटलं मम्मी मी करतो, दे माझ्याकडं. हे पहा स्वराज आणि स्वराजचे बाप्पा. पहा, खूप मस्त असं गार्डन आहे. आणि आता इकडं ना पुढे कारंजे आहे मस्त. तर चला आपण पण आहे ना पटकन कारंजे बघू. खूप सारे लोक सायंकाळच्या वेळेस बऱ्यापैकी गर्दी दिसते पहा मस्त अशी. हे पहा किती छान आहे व्ह्यू. हे पूर्ण सगळे कमळाचे झाड आहेत मध्ये आणि कारंजे पहा किती छान दिसतंय. खूप छान आहे, अगदी मनाला प्रसन्न वाटेल असं वातावरण आहे ना. मोस्टली खूप सारे लोक ना baby shoot, baby shower shoot वगैरे करायला येतात आणि खूप छान व्ह्यू आहे हा अहो. आणि हे पहा स्वराचं काहीतरी मस्ती चालू आहे, काहीतरी म्हणतोय. लोळायचंय, नको रे, कपडे कसे होतील वेडा, लोळायचं नाही. हे पहा मस्त क्यूटचं बाळ पण आहे तिथं मस्त छान. आणि फोटोशूटसाठी एक नंबर जागा आहे. खूप सारे लोक येतात तिथं मस्त संडेला, हिंडतात फिरतात, फोटोशूट करतात, छान बेबी शूट वगैरे. मला पण हा प्लेस खूप खूप आवडतो. तुम्हाला कसा वाटतोय ते सुद्धा कमेंट करून नक्की नक्की सांगा.
तर हा एक व्ह्यू इतका छान दिसतो आणि खूप भारी वाटतं रात्रीचं. तिथे पण खूप सारे कमळ असतात. सकाळी सकाळी खूप सारे कमल असे मस्त फुललेले दिसतात आणि इकडनं असे मस्त रॅबिटचे वगैरे पुतळे असल्यासारखे लावलेले आहेत. तर खूप भारी वाटतं. आणि रात्रीचं टू व्हीलरवरती किंवा फोर व्हीलरमध्ये बाहेर फिरायला जो आनंद असतो तो आहा प्रचंड प्रचंड आवडतो आणि एवढं छान वाटतं. आणि त्यात लकीली पाऊस नव्हता, नाही तर पाऊस असल्यानंतर तर शक्य नव्हतं. आणि एवढं छान वाटत होतं ना, सांगू शकत नाही मी तुम्हाला. तर गणपती बाप्पांचे स्टॉल पहा तुम्ही. आता गणपती बाप्पा येणार आहे, गणपती बाप्पाचे आगमन लवकरच होणार आहे. आणि हे पहा किती ट्रॅफिक होतं त्या पुनावळ्याच्या ब्रिजच्या तिथे इतकं. आणि तिथे छानशा गणपती बाप्पाच्या मूर्ती दिसल्या तर शूट केलं. लंडन ब्रिजवरती आल्यानंतर पण रावेच्या इतकं ट्रॅफिक होतं प्रमाणाच्या बाहेर. आता पुण्यात सुद्धा खूप प्रमाणात ट्रॅफिक व्हायला लागलेलं आहे, म्हणजे खूपच. गार्डनला थोड्या वेळ फिरल्यानंतर जे काही आपलं निसर्ग हॉटेल आहे स्पेशल मिसळ, तर तिथे आम्ही मिसळ खायला आलो होतो. स्वराजने इथे त्याच्यासाठी मँगो ज्यूस घेतला होता आणि मला इथली मिसळ प्रचंड आवडते. झणझणीत असते, मिसळ खाल्ल्यासारखं वाटतंय. तर या तुम्ही पण मिसळ खाण्यासाठी, खूप छान होती आणि खूप टेस्टी होती.
बस का?
स्वराजच्या पप्पांना म्हटलेलं का मी बिल देते, तुम्ही चला मिसळ खायला. आणि मी बिलच नाही दिलं, त्यांना सांगितलं तुम्ही बिल द्या. तर कोण कोण अशी बडीशेप चोरून खाते नक्की सांगा. मला ही वाली बडीशेप प्रमाणाच्या बाहेर म्हणजे खूप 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 आवडते. तर तुम्ही पण असेच एक्स्ट्रा घेता का बडीशेप कुठे हॉटेलला जेवायला गेल्यावर? नक्की कमेंट करून सांगा. हे पहा, ते बिल देऊन आलेले आहेत. त्यांची रिॲक्शन आता थोडी वेगळी असणार आहे. स्वराजला आता खायची पाणीपुरी. काय घेतलं? लाडू पप्पांनी घेतलं वय. बघा बंदर. पाणीपुरी खायची किती वेळचे वेट करत बसले पाणीपुरीसाठी. हो ग, खा पटपट खा जरा, पटपट खा. ताईंना व्हिडिओ पाठवते, पाठव ना. आम्हाला लिंबाची गरज आहे, यांना बिना लिंबाचे दे, यांना कांदा पाहिजे. पागल. स्वराजला तर खाताच येत नाही, ओतून खातोय पाणीपुरी. वा.